सुरेशजी धस.
नाही हो, मला मगा झापलं होतं, तिथं उभा राहू नको मग. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याद्वारे बीड जिल्ह्यातील Jijau multistate, Dnyanradha multistate, Sairam multistate, Matoshree Rajdhani multistate, Marathwada urban Majalgaon या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकांनी अध्यक्ष महोदय जवळपास 5,500 कोटी रुपयाच्या ठेवी ह्या ठेवीदारांच्या बुडवलेल्या आहेत. यांच्यावरती गुन्हे दाखल झाले आहेत, हे जेलमध्ये गेलेत. परंतु माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादांना या ठिकाणी मी विनंती करतो, फायनान्स त्यांच्याकडेच राहणार आहे, त्याच्यामुळे त्यांनाही विनंती करतो की दादा, मराठवाड्यातील संपूर्ण ठेवीदारांची संख्या 16 लाख आहे. बीड जिल्ह्यातील एकूण संख्या 1,26,000 आहे अध्यक्ष महोदय. आणि मृत्युमुखी ह्या बँकांच्या ठेवीमुळं 26 लोक आतापर्यंत गेलेले आहेत. आणि या 5,500 कोटीपैकी दादा 3,700 कोटी ठेवी फक्त ज्ञानराधाच्या आहेत. आणि हे ज्ञानराधा कोण? रणजित सिंह नाईक निंबाळकरांचा तो दुधाचा प्लांट सुद्धा यांनीच विकत घेतला. याच्या बायकोला 36 बॉडीगार्ड असायचे, 36 बॉडीगार्ड पुढं माग.
शॉर्ट शॉर्ट अजून तीन चार.
तर हे 5,500 कोटी दादा, मला माहिती आहे की मल्टीस्टेटचं रजिस्ट्रेशन राज्याचं नाही, तर केंद्र सरकारकडं, केंद्र सरकार, एकच मिनिट, केंद्र सरकारकडं माननीय अमितभाई शहा यांना बोलून यातला काहीतरी मार्ग काढावा, नाहीतर अनेक लोक मृत्युमुखी पडतील, या बाबतीतला निर्णय करावा.